नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विचार स्थिर ठेवण्यासाठी काय करावे लागेल याबाबतचं ट्युटोरियल घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीचे वेगवेगळे ट्युटोरियल घेतले. अभ्यास करण्यासाठी आपले विचार स्थिर ठेवावे लागतात, ते कुठल्या पद्धतीने ठेवता येतील आणि आपल्याला अभ्यासामध्ये पुढे जाता येईल याबाबतचा संक्षिप्त अशा स्वरूपाचा आढावा आपण या चॅनलच्या माध्यमातून सतत घेत असतो. त्याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ पण आहे, कारण आपण अभ्यासाची सुरुवात करत असताना काही अशा टिप्स मिळणे आपल्याला अत्यंत गरजेचे असते, जे की अभ्यासासाठी उपयोगी ठरते, यशासाठी उपयोगी ठरते. मग ती स्पर्धा परीक्षा असो की विद्यापीठाची परीक्षा असो, कोणतीही जर परीक्षा असली आपल्याला यश मिळवायचं असेल तर असा विचार करणे आवश्यक आहे. तोही आपला विचार स्थिर असणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपले विचार स्थिर ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल याबाबतच्या आपल्या मनामध्ये सुद्धा काही संकल्पना दृढ रूप असाव्यात, त्यासाठीच हा संपूर्ण भाग आहे. त्यासाठी या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहायचं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून अशाच पद्धतीच्या सूचना द्यायच्या, ज्या की तुमचं फीडबॅक त्याठी नोंद होईल आणि पुढील व्हिडिओसाठी ती एक प्रेरणासुद्धा ठरेल, जे की आजच्या व्हिडिओची सुद्धा अशाच स्वरूपाची प्रेरणा आहे. म्हणजेच तुमच्या फीडबॅकच्या माध्यमातून मिळालेली प्रेरणा आणि त्याचा जो आजचा व्हिडिओ झालेला आहे तो. सर्वप्रथम आपल्याला हा विचार करायचा आहे की अभ्यासामध्ये कुठलाही व्यत्यय आपल्याला नको असतो. मग जर तसं पाहिजे असेल किंवा त्या विचारापर्यंत आपल्याला जायचं असेल, प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे करायची असेल, अभ्यासामध्ये आपल्याला सर्वोच्च अशा पद्धतीचं यश मिळवायचं असेल तर कोणती गोष्ट अत्यंत गरजेची आहे, जी की आपण आपल्या या व्हिडिओमध्ये या पाच मुद्द्यांच्या आधारे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की आपली मेथड राहिलेली आहे, म्हणजेच ती म्हणजे बोर्ड रायटिंगची मेथड. म्हणजे तुम्हाला या सर्व गोष्टी नोट्सच्या स्वरूपात मिळतात. भविष्यामध्ये आपल्याला कधी गरज पडल्यास अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जो की तुमच्याकडं उपलब्ध असणार आहे. त्यासाठी आपण प्लेलिस्टसुद्धा दिलेली असते, त्यावर सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील आणि माहितीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अवलोकन करून त्याचं ट्युटोरियल करता येईल, हे लक्षात पाहिजे. आपण पदवी घेत असताना आपल्याकडे वेळ असतो, तो वेळ सत्कारणी लागावा त्या वेळेचं रूपांतर आपल्या यशामध्ये व्हावं आणि म्हणून साधारणपणे आपला अठरा वर्षापासून तर सत्तावीस वर्षापर्यंतच ते एज आहे ते अभ्यासाच्या आणि अभ्यासाच्याच तयारीसाठी खर्च व्हावे असा एक तुमचा मानस निर्माण व्हावा, त्यासाठीच हा सर्व भाग आहे. आपण या पाच मुद्द्यांच्या माध्यमातून जो पहिला मुद्दा घेतलेला आहे तो पुढील पद्धतीचा आहे. नंबर एक आहे, अभ्यासासाठी कुणावरही टीका करणे टाळा. ज्या वेळेला आपण अभ्यास करतो तो अभ्यास करत असताना आपण काय करतो की आपले विद्यार्थी सवंगडी कुणी जरी असेल तर त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतो. त्या टीकेमुळे आपल्याला स्वतःला थोडासा त्याचा जो काही परिणाम आहे तो भोगावाच लागतो, कारण ती टीकेमुळे जे काही त्यांचे कॉमेंट्स असतात किंवा आपल्या मनामध्ये जी काही असूया निर्माण झालेली असते ती साधारणपणे जाण्यासाठी ही टीका आपल्याला म्हणजेच आपल्या अभ्यासामध्ये व्यत्यय अशा स्वरूपाची असते हे लक्षात पाहिजे आणि तो व्यत्यय होऊ नये त्यासाठीच हा भाग आपण घेतलेला आहे. मुख्यत्वे करून आपल्याला हे लक्षात पाहिजे की अशा पद्धतीची टीका जर टाळली तर आपल्याला आपल्या अभ्यासावर वेळ देता येईल आणि तोच वेळ आपल्याला या ठिकाणी द्यायचा. म्हणजेच अभ्यासासाठी सर्वप्रथम कुणावर टीका करणे आपण टाळायला पाहिजे. नंबर दोनचा जो काही मुद्दा आहे तो तक्रार करत बसू नका. आपण बऱ्याच वेळेस असं पाहतो की कुठल्याही कारणाने आपण एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही तर ती मग पालकाकडे, आईवडिलाकडे आपण काय करतो, त्या प्रत्येक गोष्टीची तक्रार करत असतो आणि त्या तक्रारीच्या माध्यमातून आपल्याला एक प्रकारचा जी काही आपली मनस्थिती आहे अभ्यास करायची, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की बुवा या कारणाने आपला अभ्यास होत नाही. परंतु अशा तक्रारी जर आपण करत बसू लागलो तर त्या तक्रारीमुळे आपल्याला निश्चितच आपल्या अभ्यासामध्ये मग तो कुठलाही अभ्यास असो त्यामध्ये आपल्याला एक स्थिरता प्राप्त होत नाही. ती स्थिरता प्राप्त होण्यासाठी अभ्यासामध्ये पुढे जाण्यासाठी ही गोष्ट सर्वप्रथम आपण टाळायला पाहिजे. म्हणजे तक्रार सुद्धा टाळली की आपल्याला आपल्या जे काही आपलं गोल आहे त्याच्यावर फोकस करता येईल आणि आपण जे काही इच्छित यशापर्यंत जायचंय त्याच्यावर आपल्याला जास्त फोकस करता येईल आणि आपण अभ्यासाच्या माध्यमातून तिथपर्यंत जाऊ शकू हे लक्षात असू द्या. यशासाठी या सर्व गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिसरा जो काही मुद्दा दिलेला आहे तो म्हणजे अभ्यास करूनही अपयश आल्यास रडत बसू नका. आपण बऱ्याच वेळेस पाहतो की आपल्याला विद्यार्थी जीवनामध्ये खूप आपण अभ्यास करतो, चांगल्या पद्धतीने अभ्यास केल्याच्या नंतर त्या अभ्यासाचं रूपांतर आपल्या यशामध्ये व्हावं असं सुद्धा आपल्याला वाटत असतं, परंतु असं होत नाही किंवा स्पर्धा वाढत असल्यामुळे या सर्व गोष्टी हो आपल्या मनाप्रमाणे होत नाही. जर हे अपयश जर येऊ लागलं तर निश्चित आपल्याला फ्रस्ट्रेशन येण्याची शक्यता असते. अशा वेळेला आपण स्वतःला सांभाळण्यासाठीच हा प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि जर तो आपण प्रयत्न केला तर निश्चितच आपण अशा सर्व गोष्टी करू शकतो जे की आपला विचार स्थिर राहण्यासाठी हा विचार अभ्यासासाठी करू शकतो. म्हणून हा सुद्धा आपण मुद्दा घेतलेला आहे. नंबर जो काही चौथा मुद्दा आहे तो आहे अपयश कुणामुळे तरी आले आहे ही भावना सोडून द्या. आपण पाहतो की काही कारणाने आपल्याला अभ्यासाच्या किंवा आपल्या संपूर्ण गोलपर्यंत जाण्यासाठी अडचणी येतात, अपयश येतं. आता हे अपयश तात्पुरतं असतं किंवा तुमची परीक्षा पाहणार असतं, परंतु तो ते अपयश कुणामुळे तरी आलेलं आहे की मला अभ्यास करण्यासाठी कुणीतरी व्यत्यय आणला किंवा मला भरपूर कामं होते किंवा मी हे करू शकलो नाही, तर कुणामुळे तरी आपण हे करू शकलो नाही. मग ते कुणी असेल, त्या कुणामुळे आणण्यासाठी किंवा अशा सर्व गोष्टी आपल्याला करण्यासाठी हे अपयश कुणामुळे आलेलं आहे हे आपण काय करायचंय तर मनात सुद्धा आणायचं नाही. जी गोष्ट आपण करतो, ज्या बाबी आपण करतो, जो अभ्यास करतो त्याच्यावर आपला विश्वास हवा आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येतं, अभ्यास चांगल्या पद्धतीनं करता येतो. तो अभ्यास आपला स्थिर राहण्यासाठीच हा विचार करणं आवश्यक आहे. म्हणजेच विचार स्थिर ठेवण्यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहेत आणि त्या गोष्टी आपण या आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर सतत देत असतो, जे की तुम्हाला ट्युटोरियलच्या माध्यमातून हे सर्व करायचं असतं, हे तुम्हाला लक्षात असावं. आजचा जो काही चौथा मुद्दा आहे तो म्हणजे कुणाबरोबरही तुलना करू नका, कारण की मागील आपण काही व्हिडिओमध्ये सुद्धा अशी गोष्ट आपण पाहिलेलीच आहे, परंतु आजच्या या ओघामध्ये सुद्धा ही गोष्ट आलेली आहे की जोपर्यंत आपली स्वतःची तुलना आपण कुणाबरोबर तरी करत नाही आणि त्या तुलनेमुळे आपल्याला जे काही सतत अशी एक अपराधाची भावना निर्माण होते ती न होण्यासाठीच आपल्याला हा विचार करायचा की जर आपण ती, कारण की प्रत्येकाला ज्यावेळेस यश मिळत असतं त्यावेळेस त्याची परिस्थिती वेगळी असते, अभ्यासासाठी उपलब्ध साधनांची त्याची वेगळी जुळवणूक असते. मग ही सर्व गोष्ट जी काही आहे किंवा सर्व बाबी आहेत या जर भिन्न परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं असतील आणि आपण त्या व्यक्तीबरोबर किंवा त्या स्पर्धकाबरोबर आपली तुलना करू लागलो तर निश्चितच आपल्याला आपलं जे काही गोल आहे त्या गोलपर्यंत आपल्याला जाता येणार नाही. मग हे गोलपर्यंत जाण्यासाठी अशी जर तुलना जर आपण टाळली तर या तुलनेच्या माध्यमातून आपल्याला एक समाधानाचा दृष्टिकोन मिळतो, आपण समाधानी होतो आणि हे समाधानी होणे म्हणजेच अभ्यासासाठी एक वातावरण निर्मिती करणे होय, आपला विचार स्थिर करणे होय. कारण आपला विचार स्थिर जर झाला तर आपण प्रत्येक वर्ड, प्रत्येक शब्द जो काही वाचतो तो लक्षात राहतो.
आणि हे विचार स्थिर करण्यासाठी असे काही मुद्दे आपल्याला लक्षात असणं आवश्यक आहे, जे की आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी किंवा विद्यापीठाच्या परीक्षेसाठी आवश्यक असतात. आणि म्हणून आपण हा विचार करायचा आणि तो विचार करण्यासाठीच तुम्हाला हा वेळ म्हणजेच आपल्या कॉलेज जीवनाचा जो काही वेळ आहे आपण निश्चित केलेला असतो हा वेस्ट जाता कामा नये. आणि हा वेळ जर आपला वेस्ट जात राहिला तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये त्याचा पस्तावा सुद्धा होऊ शकतो. त्यासाठीच हा विचार करणं म्हणजेच पदवी पातळीवर किंवा पदव्युत्तर पातळीवर हा विचार करणं आवश्यक आहे. म्हणजेच अभ्यासासाठी तुमचा विचार स्थिर ठेवण्यासाठी काही ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या अशा पद्धतीच्या या पाच मुद्द्यांच्या माध्यमातून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चेला घेतलेल्या आहे. निश्चित तुम्हाला या चर्चेच्या माध्यमातून फ्रुटफुल अशा सर्व गोष्टी मिळत राहतात. मात्र त्यासाठी तुम्ही स्वतःसाठी ही ट्युटोरियल सुद्धा करून घेणं आवश्यक आहे, जे की पुढील व्हिडिओसाठी सुद्धा त्या उपयोगी ठरतात गोष्टी. आणि त्या उपयोगी ठरवायच्या नाही तर या सर्व गोष्टीला आपल्याला यशामध्ये परिवर्तित करायचं हे लक्षात असू द्या. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढा संदेश दिलेला आहे, जो की आजच्यासाठी तो पुरे आहे. धन्यवाद.